नमस्कार मित्रांनो, जगावेगळी कामं करत असताना जग आपल्याला वेगळ्या नजरेने बघणारच आहे. काय वाटते तुम्हाला? हो ना? आपल्यावरती शिंतोडे उडणारच आहे. खूप कमी लोक असतात जे खंबीरपणे आपल्या पाठीशी उभे असतील, पण तरीही आपण थांबायचं नाही. चला, आपल्या शिक्षणाचा योग्य उपयोग करून घेऊया. अशाच गोष्टी करूया ज्या गोष्टीमुळे आपल्या जीवनाला अर्थ येणार आहे. आपण स्वतःपासून सुरुवात करूया. प्रत्येक स्त्रीकडे फक्त स्त्री म्हणून बघूया आणि जी स्त्री काहीतरी करू पाहते तिच्या मागे खंबीरपणे उभं राहत आपण आपलं देखील आयुष्य घडूया. ह्यासारखे विचार आपल्या जीवनात आणूया, ह्यासारखे पुस्तकं वाचूया, कोणत्या तरी मोठ्या लोकांचं मार्गदर्शन घेऊया. आपल्याला आपल्या मनस्थितीची काळजी घ्यायची आहे. आपल्या मनस्थितीसाठी योग्य त्या विचारांवर काम करायचं आहे, कारण नको त्या गोष्टी बोलल्याने, पाहिल्याने त्रास आपल्याला होणार आहे. आपली मनस्थिती बिघडणार आहे. आपली मनस्थिती बिघडली तर जवळचे लोक काही काळापर्यंत प्रयत्न करतील, पण त्यानंतर कोणीही आपल्यासाठी प्रयत्न करणार नाही. चूक काय आणि बरोबर काय हे आपण ठरवायचं आहे आणि त्या पद्धतीने आयुष्य जगायचं आहे. धन्यवाद.